Birthday to you. Happy birthday dear Baba. मागू नको, झोपायचं मला इकडे. थांब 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 थांब, उठतो, थांब थांब.
आता कुठे झोपायचं आहे?
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. टाईम झाला दहा वाजून चाळीस मिनिट झालेत. मी जस्ट उठलो, आंघोळ वगैरे केली आहे. कालचं टी शर्ट घातलंय, नाही तर तुम्ही लगेच कमेंट करा काय दादा कालचं टी शर्ट घालून बसलोय. तर जस्ट कॉफी पितोय, कॉफीसोबत बिस्किट सुद्धा घेतलंय. हे जस्ट जस्ट बसलोय कॉफी आणि बिस्किट खायला. आता लगेच आला गेम खेळा बाबा, माझ्यासोबत गेम खेळा. काय झालं?
शेर काय शेर
शेल निघालाय. हा इकडे इकडे.
अभी चालते भीती नाही.
भीती नाही वाटत तुला? कुठे डॉगी कुठे आहे? असं डॉगी, असं डॉगी करतो. कॅमेरा आहे, कॅमेरा कॅमेरा. हो मग चालतो, मग मस्त चालतो. त्याने गोप्रो घेतला आणि तो ब्लॉक करायला लागलाय तो. आता वाजले दोन वाजलेत आणि मी आता मी जातो वडरेला. कंटाळा आला घरात बसून बसून, म्हणून सर्वजण माझे फ्रेंड लोक जमले तिकडे मित्राच्या हॉटेलला. मग आता तिकडे जातोय आणि आपली बाईकच घेऊन जातोय. काल तर सर्व्हिस केलीच आहे, तर थोडी पळवायला सुद्धा मजा येईल. म्हणून आता बाईक कोल्ड स्टार्ट करूयात आणि लगेचच जाऊयात वडरेला. तर मंचावर सूप घेतलंय. ही मित्राच्या हॉटेलचा फायदा. मस्त आला की जे वाटेल ते ऑर्डर करायचं, खायचं, पण पैसे पण द्यायचे, फुकट नाही खायचं. सूप घेतलं, आता सूप पिऊयात. मस्त आज मी सुटी घेऊन फिरतोय. पुढे समीर आणि यज्ञेश आहे. आता आम्ही जाता नुसतं राऊंड मारतोय बाईकवर. कुठे झालं माहिती नाही. माझी गाडी यज्ञेशच्या हॉटेलच ठेवली आहे आणि पुढे बघा समीर आणि यज्ञेश त्या गाडीवर. काय बोलतो?
लावलेत मी अगरबत्ती. काय घेतोय तू सागर?
अरे एवढंच घेऊ रे फक्त.
सात.
आता वाजले आठ वाजून वीस मिनिटं आणि मी जस्ट आता घरी आलोय. दुपारी दोन वाजता गेलो तू तो आता आलाय. फुल ऑन टाइमपास केला मित्रांसोबत, मस्त गप्पा मारले, मजा गेली. आता कमिंग बारा डिसेंबरला मित्राचं लग्न येतो, बावीस आणि आधीच. त्या लग्नाबद्दल खूप प्लॅनिंग केली, अनवरीबद्दल खूप प्लॅनिंग केली. मग ते लग्न, हळद हळद लग्न आणि अनवरी, फुल ऑन ब्लॉग तमाशा होणार आहे, फुल ऑन मजा करणार अशी प्लॅनिंग केलंय. आणि ते जर सक्सेसफुल झालं तर भावेश आधीच आधीच नाही पण भावेश तुला आताच बॉन करतोय, सावध राहा. खूप मजा केली खूप. तर चला आता जातोय घरीच, घरांची फ्रेश होतो आणि जेवतोय मस्त. काय पण जेवायला केलाय माहिती नाही. काय म्हणतो? तुझ्यामुळे आरडला असतो, तुझ्यामुळे. का तू का आवाज करतो?
तुमच्यामुळे
तू का आवाज करतो? हा ती ती बंदूक पाडली पण आवाज केली, कळलं ना?
ते तेव्हा ते तुम्ही ते गेला तेव्हा धरला.
लढा नाही, तू बंदूक का पाडली तेव्हा उठला असतो, कळलं? हा बघ आल्याला याची मजा चालू. थांब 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 थांब, काय करतोय? आठ पासून पंचवीस मिनिटं. काय थांब, हात सोड. आपण हात सोडतच ना माझा. जेवला तू?
जेवण झालं
नाही जेवण झालं अजून का? काय केलं जेवायला? जेवायला काय केलं?
प्रॉन्स चकली.
प्रॉन्सची चकली? चकली काय असतं?
प्रॉन्स प्रॉन चकली.
प्रॉन्स फ्राय केले असेल ना? दाखव मला कुठे चकली, दाखव. काय चकली दाखव?
ही वाली.
चकली म्हणतात त्याला.
आता
प्रॉन्स वडे केले फ्राय. वा मस्त रे. हो मजा आहे खायला ना. पाण्याचा बाटला घेऊन चाललाय घरी. घरचं घरी फिल्टर नाही आपला, त्यामुळे आता ना ते पाण्याच्या टाकीचं पाण्यातून जे टाकीतून जे पाणी येते ना ते पाणी खूप खराब येते, म्हणून मी आम्ही हेच आता पाणी यूज करतोय. पण आता रोज रोज हे घेऊन घेऊन जायला कंटाळा लागलाय. दोन दिवसानंतर आता एक दिवसांमध्ये हे पाणी संपतेच. तर तो विचार करतो घरी फिल्टर लावून घेऊयात, पण आता फिल्टर कोणतं लावायचं ते पण बघावं लागेल बजेटमध्ये. हे बघा नक्षने काय दिलं मला, कारण की आज आहे माझा बड्डे. नक्षू नक्षी माझा thank you. तू झोपला का नाही अजूनपर्यंत? वा आपण बघ मस्त कॅन्डल्स लावते आता. Happy birthday to you to me, happy birthday dear बाबा. अरे बोल, बोलत नाही. केक पहिला आपण नक्षला भरवूयात. गेलो कर. हा मस्त.
Happy birthday to you.
वाटलं तर तुम्ही तर
Birthday to you.
अच्छा,
Happy birthday dear Baba. Happy birthday.
त्या दोघे पण आले, जय आणि सनत. आता यांच्यासोबत पण केक कट करूयात आपण. हा लगेच रिप्लेस.
Happy birthday to you.
गरम लागतो का नाही?
Size मध्ये आणलंय रे, प्रॉपर साईज.
कट कट का
बघ.
तू खातोय?
तिकडे मी काढतो.
घे
अरे घे ना, तू पण ये ना व्हिडिओ मध्ये.
घे
हा केस बघ कसं.
चला चला चला, केक.
चला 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 चला. थांब, पहिला नक्षला खाऊ दे. आमच्या नक्षला भूक लागलाय मला, केक खाऊ दे मला.
जेवला ना नक्ष?
घे लक्ष दे.
बाबाने तिकडे लॉलीपॉप ऑर्डर केले.
हे
नाही
<laughs>
जागा नाही तू.
म्हणजे आता करेल बाबा lollipop order.
Happy birthday
To you.
Me
happy birthday ding
टिडिंग ding.
ding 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 ding
टिंग टिंग घे बाबा.
ए वहिनी वहिनी वहिनी, पहिले वहिनी बाई,
हा
अरे ते तुला
पहिले नाही नाही, पहिले वहिनी दे.
घे घे
नाही नाही मान
हे तिकडे बघ भेटेल ना.
राग बीग सोडा.
बरोबर घे बाबा, तू पण घे.
घे भाई, हॅपी बर्थडे.
हा हा
Thank you बाबा, thank you. थांबते तुला तुला स्ट्रॉबेरी वगैरे लागला, तुला घरात सध्या एनर्जीची गरज आहे.
बाई मला आज भाई मी ब्लॉगर वाटत
ठीक आहे भाई, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
अबे सोन्या, असं कोण फोन पकडते आता पकड पुन्हा घ्या भाई बघ पुन्हा का
असा. हा.
मागू नको, झोपायचं मला इकडे. थांब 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 थांब, उठतो, थांब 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 थांब,
नाही बोले. हा
आता कुठे झोपायचं आहे?
झोपायचं मला इकडे, झोपायचं आहे याच्यावर. अबे.
हे नको नको, उद्या माखो ट्रेन मध्ये.
उद्या उद्या या खा जा.
नाही झालं थोडं काढून.
Thank you Jay, thank you Sanat लबद्दल.
हेवी सिगरेट पी.
सिगरेट खाते
ठीक आहे, थांब.
सू बारा वाजले पण झोपला कशा ना अजूनपर्यंत तू?
एक खायला थांबलेला तो.
के काय थांबला तू? के काय थांबला? अरे बोल काय तरी. टाइम बघा, बारा वीस झालेत आणि जय आणि सनत घरी आले होते. ते या लोकांनी डायरेक्ट किडनॅप केलं. चल खाली, तर मी खाली चाललो आता. कुठे घेऊन जातात ते लोक मला माहिती नाही. उतरतो आता खाली. माव, ही डोळे बघा चमकत लाईटवर. पावणे एक झालेत आणि आता आम्ही आले जयच्या घरी. जयच्या घरी कोणीच नाहीये. हे बघा, आता जयच्या घरी आमच्या पार्टी होणार आहे, बर्थडे स्पेशल. पापलेट, कलेजी फ्राय नाही, कलेजीची ग्रेव्ही आहे आणि लॉलीपॉप आणि बिर्याणी सुद्धा आणली आहे. भाई साहब धावलोय. जे स्प्रे घेऊन माखवलं येत होतं मला, पण एवढं धावलोय ना. टाइम झाला किती वाजले? दोन वाजले रे सनत. जे बघ मला बघत बघत आलो इकडे मागव. अबे साल्या, तू काय येडा आहे का तू? आम्ही तिकडे पळालो, आम्ही तिकडे पळालो म्हणून हा मागे मागे आलाय. तुला साल्या येडा आहे, मला मागून आणणार एवढ्याचा. स्प्रे कोण आला स्प्रे? अबे साल्या, काय माखवलं फिक्स आहे का तुझं? म्हणजे काय चालत तुला मागवायचं आहे? थांब थांब थांब, भाई, भाई. साल्या, तू त्याच्या घरून गाडी घेऊन आला मला मागवायला, घरून. लाज म्हणलं, लाज तुला. हे बघ स्प्रे बघा. हा त्याला मागव, त्याला मागव. गाडी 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 गाडी. भाई फुल ऑन टाइमपास झाला आमच्या इकडे. अबे जाऊ दे घरी, सकाळी ऑफिस आपला सकाळी आठची गाडी पकडायला दोघांना. हा तर रिक्षावाले जाता इकडे तिकडे आम्हाला बघायला येते लोक. हा त्याला जाऊ द्यायचं नाही. तो गेला की मी मी बी ओढायला, चला चला ओढायला, चला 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 ओढायला, चला चला, त्याला जाऊ द्यायचं नाही.
त्याला बघू पहिला. काय खुर्चा स्प्रे नला स्प्रे आणला तू? ब्लर झाला कॅमेरा आणि कॅमेरा रेकॉर्ड झाला की ते पण माहिती रे. आल्या तो घरून आला रे. काय तू लाज वाटली म्हणजे घरून आला तू? हा, कॅमेरावर फॉग पडला होता, तो स्प्रे पडला होता, ब्लर झाला की काय माहिती नाही ते पण. चल चल चल, बाय बाय. दोघी लांब पडला. चल चल, बाय बाय बाय. तो मी घरून धावत आलो तर घरून धावत धावत गाडी घेऊन आला बघा, पूर्ण माखवला स्प्रे. शी गाण आहे. चला दोन वाजले, आता जाऊन झोपतो. आजचा ब्लॉग मी इथेच संपवतोय. भेटूयात उद्या सुद्धा माझ्या माझ्या ट्रेनमध्ये किंवा गाडीमध्ये किंवा घरी किंवा ऑफिसमध्ये केक कट करणार आहे, तर तो तोही तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे. <laughs> धावलो तर थकलो यार. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care, bye bye.